Birthday to you. Happy birthday, dear Bhaskar. Happy birthday to you.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तू जियो हजारों साल, यही है आरज़ू. Happy birthday to you. Happy birthday to you. Dear बाळा, तुमचं बोला थोडं थोडं काय ऐकायचंय. ऐकायचंय, ऐकायचंय मला.
हा, चल,
आम्ही खूप उत्सुक आहोत. हा.
धुडू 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 दौडत दौडत वाढदिवसाला. धुडू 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 दौडत दौडत वाढदिवसाला. लाल गुलाबी निळ्या शुभेच्छा देतो आम्ही तुझला. लाल गुलाबी निळ्या शुभेच्छा देतो आम्ही तुझला. माझी मजी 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 माझी मजी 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 माझी मजी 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 माझी मजी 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 मजी. Happy birthday to you. Happy birthday, Bhaskar. Happy birthday, Bhaskar. Happy birthday, Bhaskar. चू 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 चिमण वाजवी, चिमणा चिमणी सरट्यात, चन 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 चांद वाजवी, आला पातोळा जंगलात. चू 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 चिमण वाजवी, चिमणा चिमणी सरट्यात, चन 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 चांद वाजवी, आला पातोळा जंगलात. नवी पालवी फुटून आली, बहरही आला. नवी पालवी फुटून आली, बहरही आला. ए, लाल गुलाबी निळ्या शुभेच्छा देतो आम्ही तुझला. लाल गुलाबी निळ्या शुभेच्छा देतो आम्ही तुझला. जिम्मा जिम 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 जिम्मा gym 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 जिम्मा gym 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 जिम्मा gym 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 gym. Happy birthday to you. Happy birthday, Bhaskar. Happy birthday, Bhaskar. Happy birthday, Bhaskar. पक्षी सारे आनंदाने धावून या गेले, नभात दुनिया मुक्ती सारस घेऊन आले. ला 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 ला. पक्ष्या संगा क्षणा तुझा भुर उडून गेला. पक्ष्या संगा क्षणा तुझा भुर उडून गेला. लाल गुलाबी निळ्या शुभेच्छा देतो आम्ही तुझला.
लाल गुलाबी निळ्या शुभेच्छा देतो आम्ही तुझला. जिम्मा gym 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 gym, जिम्मा gym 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 gym, जिम्मा gym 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 gym, जिम्मा gym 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 gym. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Bhaskar, happy birthday Bhaskar, happy birthday Bhaskar, happy birthday Bhaskar, happy birthday Bhaskar.
काय तुझा मी नाव.